राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. गेल्या 3 ते 4 वर्षापासून राज्याच्या राजकारणात चिखलफेक होत असताना मराठी माणसासाठी एक सुखावणारी बातमी आलेली आहे आणि मराठी माणूस ज्या गोष्टीची, ज्या घटनेची वाट बघत होता ती घटना आता राज्याच्या राजकारणात होणार आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या राजकारणात गेल्या अनेक वर्षापासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र यावेत यासाठी अनेक वेळा प्रयत्न झाले, परंतु त्याला अपयश आले होते. मात्र आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र येणार, राज्याच्या राजकारणात स्वतःची मोठी जागा स्थापन करून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार विरोधी पक्ष यांना मात देणार असं दिसतं. त्यामध्ये एक महत्त्वाची घटना घडलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून अनेकांनी प्रयत्न केले, मात्र आता यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येणं भाग पाडणार आहे. कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांना आलेलं अपयश, तसेच उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकनाथ शिंदे यांच्याकडे गेला आणि राज ठाकरेंना तर 0 जागांवर समाधान मानावं लागलं, म्हणजेच त्यांचा पक्षसुद्धा रसातळाला गेला. आता दोन्ही भाऊ एकत्र येऊन राज्याच्या राजकारणात चमत्कार करतील अशी एक घटना घडलेली आहे. त्यामध्ये मराठी सेनेचे राऊळ यांनी एक पत्रिका छापली आहे आणि ती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना दिली आहे. त्यामध्ये त्या पत्रिकेत असं लिहिलं आहे की त्यामध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत बाळासाहेबांचा फोटो आहे आणि त्यामध्ये लिहिलं आहे की भाऊ माझा आधार, माझ्या ध्येयाची किनार, आयुष्याच्या प्रत्येक सुखदुःखाचा सोबती, भाऊ माझ्या जीवनाचा आधार. बंधू मिलन कार्यक्रम दिनांक 30 मार्च 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज मैदान, मुंबई येथे सकाळी 11 वाजता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाजवळ घेण्याची योजले आहे. तरी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावेत यासाठी दोन्ही बंधूंना ही पत्रिका दिली जाणार आहे व त्या पत्रिकेनुसार दोन्ही भाऊ एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा मुंबईची जी महत्त्वाची निवडणूक आहे त्यामध्ये मराठी माणसाकडेच मुंबई राहिली पाहिजे व अनेक वर्ष शिवसेनेकडेच होती तशीच ती ठाकरेंकडेच राहिली पाहिजे असा मराठी माणसाची अशी इच्छा आहे. त्यानुसार आता जर दोन्ही भाऊ एकत्र आले तरच ही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आपण जिंकू शकतो. त्यामुळे आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे येणाऱ्या 30 मार्चला एकत्र येऊन पुन्हा राजकीय समीकरणं राज्याच्या राजकारणातील बदलतील आणि भाजपा, शिंदेगट आणि अजित पवार हे नेस्तनाबूत होतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे का आणि एकत्र येऊन निवडणुका लढवाव्यात का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.